मंडळी, कधीही न बुडू शकणारं जहाज म्हणून ज्याची जाहिरात केली ते जगप्रसिद्ध titanic जहाज आपल्या पहिल्याच प्रवासात आजपासून बरोबर 112 वर्षांपूर्वी म्हणजेच 1912मध्ये अटलांटिक महासागरामध्ये एका आईसबर्गशी झालेल्या टक्करीमध्ये बुडालं आणि माणसानं कितीही मग्रुरी दाखवली तरी निसर्गासमोर त्याचं काही चालत नाही याचा प्रत्यय पुन्हा एकदा जगाला आला. मंडळी, 10 एप्रिल 1912 रोजी titanic इंग्लंडमधील साउथहॅम्प्टन येथून न्यूयॉर्क शहराकडे सफरीला निघालं होतं. 4 दिवसांनी म्हणजेच 14 एप्रिल 1912 रोजी उत्तर अटलांटिक महासागरामध्ये त्याची आईसबर्गशी टक्कर झाली. त्यावेळी त्यात एकूण 2227 प्रवासी होते आणि त्यापैकी तब्बल 1517 लोक त्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडले. आजही हा अपघात जगातील सर्वात विनाशकारी सागरी अपघातांपैकी एक मानला जातो. एवढ्या जास्त प्रमाणात प्रवासी मृत्युमुखी पडण्याची दोन प्रमुख कारणं नेहमी सांगितली जातात. एकतर जहाजातील निम्मेच प्रवासी सुखरूप बाहेर येतील इतक्या जीवनरक्षक नौका जहाजावर उपलब्ध होत्या, तर दुसरी बाब म्हणजे टायटॅनिकच्या कर्मचारी वर्गानं पहिल्यांदा प्रथम दर्जाच्या लोकांना प्राधान्य देण्याची, त्यातही स्त्रिया व मुले प्रथम अशी भूमिका घेतल्यानं सुरुवातीच्या काही जीवनरक्षक नौका पूर्णपणे न भरताच सोडण्यात आल्या आणि अखेर केवळ 706 लोकच त्यांचे प्राण वाचवू शकले. titanic बुडाली तेव्हा तिथल्या पाण्याचं तापमान साधारण उणे 2 डिग्री सेल्सिअस इतकं होतं, ज्यात साधारण माणसाला 20 मिनिटात मृत्यू येण्याची शक्यता असते. त्यामुळेही अनेक लोकांनी त्यांचे प्राण गमावले. मंडळी, हे जरी खरं असलं तरी आजही काही लोक त्या अपघाताबद्दल शंका व्यक्त करतात. त्यामागं वेगवेगळ्या थिअरीज सांगितल्या जातात. काही लोक तर असंही म्हणतात की त्या जहाज कंपनीचा मालक JP Morgan यानं अमेरिकेत फेडरल बँकेची निर्मिती करण्यासाठी अडचणीचे ठरणाऱ्या तत्कालीन अमेरिकेतील 3 धनाढ्य व्यक्तींना म्हणजेच बेंजामिन गुगेनहेम, इसिडोर स्ट्राऊस आणि जॉन जेकब ॲस्टर या तिघांना कायमचं संपवण्यासाठी हा अपघाताचा कट रचला होता. काही जण तर असंही म्हणतात की अगोदर झालेलं आर्थिक नुकसान विमा कंपनीकडून मिळवून भरून काढण्यासाठी टायटॅनिकचा अपघात घडवून आणला गेला. आता यातलं नेमकं काय खरं काय खोटं, काय आहे titanic बुडण्यामागचं रहस्य, थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे 1912 साली प्रवासाला निघालेलं titanic हे त्यावेळी जगातील सर्वात मोठं प्रवासी जहाज होतं. 10 एप्रिल 1912 रोजी titanic इंग्लंडमधील साउथहॅम्प्टन इथून न्यूयॉर्क शहराकडे सफरीला निघालं. 4 दिवसांनी म्हणजेच 14 एप्रिल 1912 रोजी ते 41 किलोमीटर प्रति तास वेगानं न्यूयॉर्ककडे जात असताना तो अपघात घडला. अवघ्या 3 तासातच सगळा खेळ झाला. असं एक जहाज जे कधीच बुडणार नाही अशी त्याची जाहिरात करण्यात आली होती, त्या जहाजाला जलसमाधी मिळाली. जहाजातून प्रवास करणारे बहुतांश प्रवासी झोपेतच असतानाच त्या अपघातात सुमारे 1517 लोकांचा मृत्यू झाला.
तो अपघात कॅनडापासून 650 किलोमीटर अंतरावर आणि 3843 मीटर खोलीवर झाला होता. अपघातात जहाजाचे दोन तुकडे झाले आणि ते दोन्ही भाग एकमेकांपासून 800 मीटर दूर अंतरावर खाली पडलेले दिसून आले. आता हे झालं अपघाताबद्दल. पण मंडळी, titanic बुडलं की बुडवलं हे रहस्य आजही कायम आहे. काही तज्ज्ञांनी त्या रहस्यांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला असता त्यांना अशी माहिती मिळाली की कधीही बुडणार नाही या विश्वासामुळे जहाजात फक्त अर्ध्याच लाईफ बोट्स ठेवल्या गेल्या. त्यामुळे titanic दुर्घटनेत अनेक लोक मरण पावले, कारण त्यांच्याकडे लाईफ बोटच नव्हती. त्या काही रडार नसल्यानं सर्व काही पाहणीवर अवलंबून होतं. एक खलाशी एका उंचीवर बसायचा, तिथून तो जवळ येत असलेला हिमनग पाहून अलर्ट द्यायचा. जर जहाज जास्त वेगानं पुढे जात असेल तर मात्र तो मार्ग सुरक्षित नव्हता. त्यामुळे ते वेगात असलेलं titanic योग्य वेळी आपला मार्ग बदलू शकलं नाही आणि ते हिमनगाला जाऊन धडकलं. त्या काळी सर्वात मोठ्या आणि वेगवान जहाजाला अधिकृतपणे ब्लू बँड मिळायचा. हा पराक्रम साधण्यासाठी कोणत्याही जहाजाचा पहिला प्रवास हा सर्वात महत्त्वाचा मानला जायचा. पहिल्या प्रवासात जहाजाची स्थिती सर्वोत्तम असते. पहिल्या प्रवासात जहाज सर्वात वेगवान प्रवास करू शकतं आणि टायटॅनिकनेही तसाच वेग वाढवण्याचा प्रयत्न केला होता. त्या अपघातातून वाचलेल्यांपैकी अनेक जण सांगतात की जहाजाच्या कॅप्टनला वाटेत एक हिमनग असल्याची माहिती मिळाली होती, पण त्यानं जहाजाचा वेग कमी केला नाही, कारण तो अटलांटिक महासागर लवकरात लवकर पार करून ब्लू बँड मिळवण्याच्या प्रयत्नात होता. हिमनगाचा आघात इतका जोरदार होता की जहाजाचा मुख्य भाग असलेल्या लांबीच्या अर्ध्यापर्यंत खोच पडली आणि त्या स्थितीत पाणी छतापर्यंत पोहोचलं. जहाज पूर्णपणे पाण्यानं भरलेलं होतं. अशा परिस्थितीत बचाव करणं शक्य नव्हतं, कारण तुम्ही त्यावेळी जहाजातलं पाणी काढण्यासाठी सर्व पंप कार्यान्वित करू शकता, पण ज्या वेगानं पाणी आत येतं त्या वेगानं ते बाहेर पडू शकत नव्हतं. जोरदार टक्कर झाल्यानं जहाजाची रचनाही बदलली होती. दरवाजेही बंद होत नव्हते, ते अडकून राहिले होते. दरम्यान titanic बनवताना जे स्टील वापरण्यात आलं होतं ते स्टील आजच्या स्टील इतकं मजबूत नव्हतं. एकंदरीतच माणसाचा स्वतःवरचा ओव्हर कॉन्फिडन्स, त्यातून तयार झालेली निष्काळजी आणि प्रगत तंत्रज्ञानाचा अभाव ही टायटॅनिकच्या अपघातामागची प्रमुख कारण असल्याचं काही तज्ज्ञ सांगतात. पण आजही काही लोकांना तो शुद्ध घातपात वाटतो. लोक त्यामागं वेगवेगळ्या थेरीज सांगतात. काही लोकांच्या म्हणण्यानुसार त्यावेळी अमेरिकेत काही उच्चभ्रू बिझनेसमॅनची मीटिंग झाली होती, ज्यात सर्वांनी अमेरिकन फेडरल बँकेची निर्मिती करण्याचा सूर आळवला होता. पण त्याला काही बिझनेसमॅन्सनी विरोध दर्शवला होता. तो यासाठी की त्यांना भीती होती, जर अमेरिकन फेडरल बँकेची निर्मिती झाली तर भांडवलशाही अधिक मजबूत होईल आणि अमेरिकेतल्या ठराविक लोकांची त्यावर मक्तेदारी प्रस्थापित होईल. त्यातून बेंजामिन गुगेनहेम, इसिडोर स्ट्राऊस आणि जॉन जेकब ॲस्टर या तीन व्यावसायिकांनी फेडरल बँकेच्या निर्मितीला विरोध दर्शवला होता. पण जहाज कंपनीचा मालक JP Morgan मात्र फेडरल बँक निर्मितीच्या सपोर्टमध्ये होता.
दरम्यान एका कथित प्लॅनच्या आधारे त्यानं इतरांना मर्जीत घेऊन अमेरिकन फेडरल बँकेची निर्मिती करण्यासाठी अडचणीच्या ठरू शकणाऱ्या बेंजामिन गुगेनहेम, इसिडोर स्ट्राऊस आणि जॉन जेकब ॲस्टर या तीन धनाढ्य व्यक्तींना कायमचं संपवण्यासाठी अपघाताचा कट रचला असं म्हटलं जातं. काहींच्या मते त्यावेळी बेंजामिन, इसिडोर आणि जॉन जेकब ॲस्टर या तिघांकडे फेडरल बँकेच्या निर्मितीबद्दल झालेल्या मीटिंगशी काही डॉक्युमेंट्स होती आणि म्हणून त्या डॉक्युमेंट्ससह बिझनेसमॅन्सची विल्हेवाट लावण्यासाठी मॉर्गननं तो प्लॅन रचला होता. तर काही जण असं म्हणतात की JP मॉर्गनला अगोदर झालेलं आर्थिक नुकसान भरून काढायचं होतं, म्हणून त्यानं इन्शुरन्स रकमेच्या लोभापोटी टायटॅनिकचा अपघात घडवून आणला. त्यानं म्हणे ऐनवेळी टायटॅनिकचा मुख्य कॅप्टन बदलून त्याच्या मर्जीतला कॅप्टन टायटॅनिकवर तैनात केला होता, पण त्यात किती तथ्य होतं याबद्दल माहिती उपलब्ध नाही. titanic बुडण्याबद्दल आजही अनेक वेगवेगळ्या पूरक थेअरीजही सांगितल्या जातात. म्हणजे जहाजाचा मालक JP Morgan यानं प्रवास करायचा म्हणून त्या जहाजात स्वतःसाठी एक डेक आणि विशेष खोली तयार करून घेतली होती, पण प्रकृतीचं कारण सांगून अचानक त्यानं 10 एप्रिल रोजी त्याचं जाणं कॅन्सल केलं. प्रकृतीचं कारण दिलं असलं तरी लगेच त्यानंतर 2 दिवसात तो फ्रान्समध्ये ठणठणीत असल्याचं लोकांनी बघितलं. त्याचा खास मित्र मिल्टनने सुद्धा अचानक जाणं कॅन्सल केलं होतं. तसंच मॉर्गननं बोटीवरील 7 महागडे पुतळे उतरून घेतले होते. आणि महत्त्वाचं म्हणजे बोटीची बांधणी मजबूत रिवेट्सनी केलेली नव्हती व titanic नियोजित मार्गावरून प्रवास करत नव्हती. दरम्यान टायटॅनिकचा कॅप्टन स्मिथ हा अनुभवी होता. त्याला अटलांटिकची खडानखडा माहिती होती. शिवाय अनेक ऑफिसर्स त्याला हिमनगाविषयी माहिती देत असताना सुद्धा त्यानं स्पीड कमी करण्याचं टाळलं. या सगळ्या गोष्टींवरून कुठेतरी मॉर्गनच जाणून बुजून कॅप्टनलाच हाताशी धरून हा अपघात घडवून आणल्याची शंका उपस्थित केली जाते. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, titanic बुडालं की बुडवलं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अजून असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.